महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. लोकसभा निवडणुकीनंतर सध्या 4 विधानसभा मतदारसंघात आपण ठरवेल तोच आमदार होईल अशी परिस्थिती आहे. विरोधकांनी लोकसभा निवडणुकीत नरेटिव्ह सेट केल्यानं लोकसभेत पराभव झाला. कार्यकर्त्यांनी तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काम करावं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपचे संघटन वाढविण्यासाठी जोमानं तयारीला लागावे, असं आवाहन माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी व्यक्त केले. सोलापूर जिल्हा पश्चिम जिल्ह्यातील भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर, भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, यावेळी सातारा जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे, सोलापूर जिल्हा सरचिटणीस सचिन शिंदे, गणेश चिवटे, युवा नेते दिग्विजय बागल, शिवाजी गायकवाड, हनुमंत सूळ, योगेश बोबडे, रामभाऊ ढाणे, जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आलदर, नवनाथ पवार, सोपान नानवर, बाळासाहेब सरगर, प्रतीक्षा गोफणे, संध्या कुंभेजकर यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सोलापूर ग्रामीण पश्चिम जिल्ह्यात 14 मंडल अध्यक्षांची नियुक्ती करण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं सोमवार 16 सप्टेंबर रोजी हॉटेल ज्योतिर्लिंग, वाढेगाव नाका, सांगोला या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांच्या उपस्थितीत नूतन मंडल अध्यक्षांची नियुक्ती करण्यासाठी मुलाखती घेण्यात आल्या. भाजपचे संघटन मजबूत करण्यासाठी काम करणाऱ्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना संघटनेत काम करण्याची संधी देण्यात येणार आहे. विधानसभेसाठी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी रणनीती तयार करून कामाला लागावे. विरोधकांच्या फेक नरेटिव्हला त्याच भाषेत भाजपाच्या कार्यकर्त्यांनी प्रत्युत्तर द्यावे. विरोधकांच्या फेक नरेटिव्हला उत्तर देताना विकासाचा अजेंडाही पुढे घेऊन जावा. केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं घेतलेले निर्णय लोकांपुढे घेऊन जावे, असं आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी केलं आहे.